कुठं चालला शाळेत?
राखला.
होय, तरी बिराजीची पोरगी आहे. आणि निघाल तर आता मस्त येणी फणी करून. <laughs> तर सुलाचं चाललंय, तर जरा भांडे कुंडी घासून घ्यायची. तर आता बिराजी गेलाय पुढं, जरा कांदा काढली तरी आणि मग ते आता कांदा गोळा करू लागाय, मला पण जायचंय. संग्राम झाले का नाही आंघोळ?
झाली.
सागरचा भाऊ आहे गडी मोठा. तर इकडं आमचा गडी अजून आंघोळच नाही केलं वाटतं मयूरने. हा, अरे कपडे घाल. काय चाललंय आई?
तर पुरा शाळेत भेटली ताई थापुळं त्यांना देते ना चपाती, चपाती संग करून खायला.
थापळं लागतच होय त्यांना.
आणि मग काय आता काय तरी द्यायला लागतंय ना बा चपाती. त्यांना उलटा उशीर झालाय आज लई.
आज ना.
मग काय 9लाच निघून जाते ते. आता किती वाजले नाही काय.
तर आई म्हणजे सगळं पोरांचं जेवणाचं, आंघोळे पांघोळे किंवा त्यांना काय लागेल ते सगळं आईला बघावं लागते. आय सुला. यात्रा कशी काय झाली आहे?
चांगली मस्त झाली.
मस्त झाली ना?
मग काय.
यात्रेनिमित्त मी इकडे गावाकडे आलो होतो.
मग काय काय तर निमित्त असलं शिवाय तरी यायला गावतंय का?
हा.
तसं नाही यायला गावत मोकार. पण पोरांचं उरकलं ना मग सगळं कामच उरकलं म्हणायचं.
हो. कसं कसं डबं आहे ते?
आहेत ना बरोबर पोरांचं त्यांचं त्यांना बी.
होय, दीपाचा कंचा आहे?
दीपाचा हे काही.
हा, पांढरा.
हा, हे दीपाचा आहे.
मीनाचा?
मीनाचा हे काही होईल.
पृथ्वीराज, संग्राम.
पृथ्वीराज. पृथ्वीचा हे.
हे आहे का?
संग्रामचा घातला वाटतं संग्रामने.
घातला का तो? ते लवकर लागलं.
जा आता पोराव, तुमचं उरकलं ना सगळ्यांचं? हा, जा मग आता पळा.
चाल ना शाळेत आता, जा मग. इकडं आईला जरा आमच्यासाठी पण चालले. तर पोरांचं पण आता उरकले. निघाला ना पोरांनो? होय, उरकलं का सगळ्यांचं? पोरांचं म्हणजे कसं असतं, ग्रामीण भागातल्या आपल्या वस्तीले मुलं सगळे एकत्र येतात आणि मग आपले संघ मग गावामध्ये जातात, कारण लांब जावं लागतं. गाव पण इथून 2.5-3 किलोमीटर लांब आहे, त्यामुळं मग पोरं आपले संघात जातात. तर आता चालले ते गावाच्या दिशेने चालत. जा मग हा. तर गायामध्ये कुत्रा असतोच काय, मी मला ओळखलं गाडीने. <laughs> तर गाय आहे पाच सहा गोठा आहे त्यांचा इकडं.
तर चाललो आता खाली वावरामध्ये. इकडे जरा मका पण केली आहे. कुत्रं काय मग गायातच ना
गायांच्यातच परवेश. कोणी माणूस इथं एक ताकद नाही तर आलं तर धरतोय गपचीप.
असं होतंय ना.
हा कोंबडं कोणी ताणा गेलं ना, ते कोंबडं आपण धरा गेलो का, आपल्याला वाटलं कोंबडं धरा, ते माणूस धर मारू पण काढते कोंबड्याच्या.
हां असं.
हा चला आता मला कांदे काढतो, तुम्ही गोळा करा बाकी.
तर आता दादा मी निघालोय.
इथे एक थोडं क्षेत्र आहे, त्या क्षेत्रातलं कांदा काढले ना,
<laughs> कुठलं काढतो दादा कांदा?
ते काय इथलं काढतोय, काय ते एक एक पिशवीचं आहे मला. हळवी आहे ते गरीबी
याच कडने गुरु डोर जाईल, मेंढरू जाईल, त्यासाठी लावायला लागते. इथं वन गाय पण लय सुटली तर इकडं वर आ
लय म्हणून काय पुढंच बोलायचं. 100, 110, 125 असे आहे.
एवढ्या गाय इकडे इथं या डोंगरामध्ये इकडं इकडं धरण आहे पाण्याचं, आणि मग त्या धरणावर त्या परिसरामध्ये पाणी पितात आणि राहतात पण. हे कुठले बर्षक लोकांच्या म्हणजे त्यांनी पिकं उद्ध्वस्त केली. इकडं मोडवे गावे, तिकडं त्या वन गाय आहेत. हा उरकलं बिराजीने. <laughs> बिराजी लवकरच आला होता, दूध घालून आला तसा डायरेक्ट इकडं आला. मला वांडो त्याने बोलावले, तर आता मी थांबलो होतो घरी.
समजत काय म्हणलं तर 5
बिराजीने बरंच उरकलं होता बिराजीने.
त्या 8 हाणलं
हे शेतकऱ्याचं कामच तसं असतं, अगदी सकाळच्या बरे लवकरच लागायचं.
काय.
आता इथं कांदा काढले तर हे काटून घ्यायची ते आज एका ठिकाणी टाकलं म्हणजे कसं होईल, बायाला काठायला बरं पडेल. कसा काय कांदा आहे?
बरं आहे, चांगला आहे.
होय बरंच तू उचललं, वाट बघित असेल माझी.
मग काय,
शेतकऱ्याला असंच काम असतं सकाळ सकाळ. सकाळच्या पारीत आम्ही हे कांदा एका ठिकाणी टाकून घेतलं, म्हणजे आता आपल्या बाया आल्या की मध्ये आरण लावतील. झालं उरकलं ना?
Okay okay.
आता बाकी काय काम आहे?
आता तिकडचं कांदा काढायचं.
जायचं का तिकडचं कांदा?
दादाचं चाललंय तिथं काहीतरी काम. काय चाललंय दादा?
हे हळवी कांदा होतं देवाचं.
हा.
आगाब लावलं होतं.
आणि आता जे आम्ही उचललं ते कंचं गरवीत का?
ते गरवी येते आणि हे हळवी येते, थोडं येतं आपलं.
म्हणजे हळवे म्हणजे त्याला नाशिक नाशिक लाल म्हणतात किंवा गुलबिया कांदा म्हणतात ना.
ते नाशिक नाशिक गुलबिया. हां हां.
<laughs> अशी कांद्याची पण नाव दोन प्रकारचं कांदे आहेत.
नाही लय जाती.
हा.
दोन नाहीत, लय जाती.
पण आपल्याला दोन जातीचं आपण पिकवतो ना.
आपण पिकवतो गरवी आणि हळवी.
हा.
आपण गरवी आणि हळवी म्हणतात, पण त्यातून पोट जाती असतात.
हा.
पोट जाती म्हणजे आपल्याला सांगता येत नाहीत.
पोट जाते ना. हा हा.
हे गरवी आणि हळवी एवढं दोनच गोष्टी आपण बोलतो.
बरोबर आहे.
पण त्यातून आता बघ निलाव होताना काय काय आमकं आहे तमकं आहे असं सांगतात. आपलं हे हळवी कांदा आहे. हे हळवी पण बी आहे आपल्याकडं आणि गरवी पण बी आहे. बाजरी सगळं आहे ना, असं पेरत्यात किंवा फेकत्यात, तर ते बाजरी कांदा ते म्हणजे पाऊस काढायचं, त्याला हळवी कांदा म्हणतात.
हा.
आणि दिवाळीपासून पुढं गरवी कांदा लावतात. माय पुसापर्यंत चालू असतं दिवाळी कांदा.
गरवी कांदा जरा जास्त दिवस राहतो.
हळवी कांदा पण राहतो चांगला निबार झाल्यावर. फक्त आता हे निबार झालेला आहे हे बरं का, एक महिना उलटा लेट झालाय काढायला, कशामुळं थोडं असल्यामुळं काढलंच नाही.
हा. गावाकडे इकडं वयस्कर माणसं, म्हातारे माणसं,
सारखं काम चालूच आहे बा.
त्यांचं काय नाही काय खोटं खोटं काम चालू असतंच. तर दादाचं चाललंय मस्त बाकी कांदा काटून घ्यायचं,
ते आता बाया येतो म्हणलं आपलं. हे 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 दुसऱ्या वावरात होते, बारकं वावर इथं नवीन तयार केले वावर, माती भरली काळी काल गेल्या वर्षी.
सुरुवात करावं.
त्यात
खरं तर गावाकडे इकडं म्हणतात ना, माळाचं मळं केलं जातात.
हां गावात माळ होऊन शप्पर प्युअर माळ खालून तर कसलं ताले बांधल्यात आणि तिकडून मग ते राख म्हणजे तळ आहे, त्या तळ्यातली माती आणून यात टाकली आणि तेव्हा ही काळी माती झाली. आणि ते खाली कमरं बसणं खाली जरा खडकच आहे. त्याला ह्याला 3 फूट माती भरली आहे, 3-2.5 फूट मुरमाची काय 1-1.5 फूट आणि 1-1.5 फूट काळी माती भरली.
तर आता जरा वावरातनं जाऊन आलो. आईने आता पोरांचं उरकून दिलं, पोरं गेली साळत आणि आईच्या चालली तर आता मस्त बाकी बाजरीच्या भाकरी. आज काय काम आहे आई?
आज कांदा काटायची ते.
होय.
हो.
बाया काय किती आहेत?
हाय दोन चार बाया.
होय.
आणि घरची आपली काय माणसं असतील ती. सारखं काम चालू, उन्हाळा सारखा पावसाळा सारखा चालूच आहे सारखं.
चालू जा. काय नाही काय
काय नाही काय सारखं चालूच आहे.
तुला कुठे गेली?
सुना धुणं धुती.
तिला तर गायचं सगळं काम तिलाच बघावं लागते.
रोज काम तिला गायाचं, पाच सहा गाया येतं ना, त्याच्यामुळं मग ते खाणं पिणं त्यांना सोड बांध तिनेच करायचे, दूध काढायचं.
या बरं आहे ना?
हा बरे ना.
ट्रॅक्टरवाला अण्णा.
काय चाललंय?
काय नाही, चाललंय काय हेच काम.
झाले का भाकरी?
चालले त्याने बाकी. कुठं वाडा आहे मग?
वाडा इथं आलाय आता गावाला आलाय.
ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर सध्या इथं आलाय, कामावर गेलं तिकडे पाहुण्याकडं, ते इथं आणून लावलाय आता सावलीला.
हा हा.
आहे अजून 2-3 दिवसांनी जाणार आहे
कोकणाला कधी येणार?
कोकणात. आता बघू आगुटीला जमलं तर, नाही तर मग दिवाळीतच, दरवर्षीच्या टायमाला जसं जमन तसं.
पुढल्या वर्षी ना? हा, अण्णाला पण आमंत्रण दिले जेवायला. जरा कालचं फरकुट होतं, मग ते जे पाहुणं नाही आलेली किंवा मग ज्यांना जेवण नाही घातलं त्यांना घालायचं होय आई.
हा, काल नाही गा आणि जेवायला मग आज त्यांच्यासाठी ठेवाय बी लागतंय ना.
<laughs> हा ना, मग काय.
मग काय त्यांना बी आशा लागते की आता काल नाही मिळलं म्हणल्यावर आज आपल्याला आमंत्रण असणारच आहे, असं बी होते.
<laughs> असं होते. तरी अशा हारावर भाजलेल्या भाकरी पण मस्त बाकी खायला असते ना.
हा.
खरं तर काय बघितलं आहे कुठला शेतकरी म्हणजे शेतीसाठी लय संघर्ष करतात.
काय काय शेतकरी लय हौशी असतात ना, लय हौशी शेतीला खर्च करण्यासाठी.
हा ना, खरंच हौशी असतात.
अहो बबनदाजी तर कुठं काँग्रेसचा मोड नाही ना तर पडून देत, पाला सुद्धा बघा बांधाला पडलेला गोळा करून टाकते.
<laughs> वा. हा ना, आता लवकरच कांदा काटायला सुरुवात केली आहे. कालवण तयारच आहे ना?
कारभार झाली तयार.
दिवाळी पाहुणे जेवढे असतील तेवढे दिवाळी जास्त.
तर आईच्या पण अगदी मस्त बाकीचा.
तसं दादाचं संस्कार लय भारी आहेत, सगळी सुधारवले दादानी.
आ हा,
सोना चांगले आहेत, लेकं चांगले आहेत, म्हातारी चांगली आहे.
दादाकडे माणसं काढतात.
बरं बघ, एक लिंबू आहे, जपून जपून ठेवलं होतं लिंबू.
अरे सर.
अरे सर की मग
नाही, ती मध्ये बसू दे, मी कडं बसू.
दसरा लिंबा चार का बघा, लिंबू बिंबू घ्या समजानी.
तर सुलाचं पण मस्त बाकी चाललंय वाढायचं.
अरे बसा,
मटणामध्ये लिंबू असलं ना चांगलं असतं शास्त्राप्रमाणे. कांदा लिंबू.
कसं काय आजचं बारबाटी?
एक नंबर मस्त आले.
हा, मस्त बघितली बरोबर. सकाळी घराच्या मोरचं कांदा जरा ढीग लावून ठेवला आणि मग आता हे कुठलं कांदा काढायला सुरुवात केली. तर अगोदर त्यांनी काही कांदा काढले ते, पण आता राहिलेला कांदा मी काढायला आलोय. तर बिराजीचं सोलाचं चाललंय. ह्या वावरामध्ये पहिला अगोदर ऊस लावलाय आणि नंतर मग कांद्याची लागण केली.
कांदा मस्त बाकी पोचलाय.
चांगला आहे, आकार बिकार पण चांगला आहे.
हा.
आणि पातीला मुरला आहे आता चांगला.
हे शेतकऱ्याचं कष्टाचं फळ.
हा.
शेतकरी म्हणजे घाम गाळतो, मेहनत करतो, कष्ट करतो.
या 250 200 250 200 250 ग्रामचं योग्य कांदा आहे ह्यातला.
दगडासारखंच कांदा येतात. आता आम्ही तिकडे वावरामध्ये गेलो होतो कांदा काढायला. कांदा काढून आलो आणि इकडे चालले कांद्याची काटणी. चाललोय काटायचं.
हम्म.
हा,
चाललंय.
कसा काय काकू कांदा आहे?
आहे की भारी.
भारी आहे ना?
हम्म. हे काटा भारी.
तर चालले आता हे कांदा काटायचं. गावाकडे इकडे महिला म्हणजे उन्हात अनात जे काम करावं लागतं शेतातलं. कांदा काटायचं, ज्वारी काढायची, खुरपायचं, हे कामं गावाकडे इकडं असतातच. <laughs> अंगामध्ये शर्ट घालायचं म्हणजे ऊन पण नाही लागत. कधी ऊस पण खुरपायला लागतो. ऊसाच्या वावरात अंगामध्ये शर्टच घालावा लागतो. दादाचं काय नाही, काय काम चालू असतंच.
हा. काय मेला मला उचल का पण म्हाताऱ्याला?
मोठा आहे ना, म्हणून म्हटलं उचलून.
तू एवढा बरू नको ना, जीवा उदा.
मी होतो ना, मी होतो, मी होतो. हा,
तुम्ही दादा
आता इथं आरण लावायची. गोल सगळं कांदा टाकलं होतं आणि आता मध्ये टाकून घ्यायचं. म्हणजे
तीन राशी केली तर आहे.
तीन राशी केलं तर
म्हणजे आपले काय आहे बाई, दाट होता ना, ते फेकलेला कांदा होता.
हे फेक कांदा आहे ना,
हा, एक कांदा दाट असतो.
येतात नाही, येताना या पट्टी मग बघून.
चालतं. तर आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद.